नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय न्यूज नाईन्टी नाईन. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार, मी बालाजी ब्लड बँक सातारामधून बोलते आहे. दरवर्षीप्रमाणे चौदा जून हा जागतिक रक्तदाता दिन म्हणून आम्ही साजरा करतो. तर ह्यावर्षी स्वइच्छेने म्हणजे नेहमीप्रमाणेच आमच्याकडं जे डोनेशन करतात तर ती लोकं येतच असतात, पण आमची अशी इच्छा आहे की अजून काही लोकांमध्ये ह्याच्याबद्दल जनजागृती नाही आहे, थोडक्यात अवेअरनेस नाही आहे, तर ह्याच्याबद्दल जनजागृती व्हावी आणि जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करून आम्हाला सहकार्य करावे. प्रत्येक वेळेला ॲक्सिडेंट्स हो होत असतात, डिलिव्हरीचे पेशंट असतात, थॅलेसिमियाचे पेशंट असतात, ह्यांना दर पंधरा दिवसाला ब्लड लागतं, तर त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करून सहकार्य करावे.
नमस्कार, बालाजी ब्लड बँक गेल्या दहा वर्षापासून रुग्णसेवा देत आहे. अचानक होणारे अपघात, डिलेवरीज, थॅलेसिमिया पेशंट थॅलेसिमिया पेशंटला दर पंधरा दिवसाला रक्ताचे रक्त हे बनवता येत नाही, रक्त हे फक्त दानच केले जाते. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. शाळा, कॉलेजेस, अकॅडमीज अकॅडमीज या लोकांनी जास्तीत जास्त ब्लड डोनेशन कॅम्प घेण्यात येतील याची दक्षता घ्यावी.
आटत नसतो कधी रक्ताचा झरा, दर तीन महिन्यांनी रक्तदान करा. म्हणूनच म्हणतो की चौदा जूनचं रक्तदान र चौदा जून रक्तदान दिनाचं औचित्य साधून जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान शिबिरं आयोजित करावी अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि ह्यासाठी जी काही सर्व मदत लागेल, मार्गदर्शन लागेल, ती बालाजी ब्लड बँकतर्फे तुम्हाला पुरवण्यात येईल. आमच्या ब्लड बँकेत रक्तदान शिबिरंसुद्धा आम्ही घेतो. जर तुम्हाला कोणाला रक्तदान शिबिर घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही आमच्या ब्लड बँकेच्या नंबरवर कॉल करू शकता. तर ब्लड बँकेचा नंबर आमचा असा आहे की एक्क्याण्णव पंच्याहत्तर सतरा शहात्तर शहात्तर, nine one seven five one seven seven six seven.